नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. येत्या सोमवारपासून म्हणजेच 5 ऑगस्टपासून सुरू होतोय तो आपल्या सगळ्यांच्या आवडीचा महिना, अगदी सणांनी भरलेला महिना आणि तो म्हणजे श्रावण महिना. तर सोमवारपासून सुरू होतोय श्रावण महिना. 2 दिवसापासून मला कॉल यायला लागले की मॅडम श्रावण महिना सुरू होतोय, गटारी कधी करायची, दीप पूजन कधी करायचं, गटारी अमावस्या कधी करायची, दीप अमावस्या कधी करायची, असे प्रश्न मला यायला लागले. तर त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. या दोन्ही प्रश्नांचं उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना की गटारी अमावस्या कधी करायची आणि दीप अमावस्या कधी करायची, सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पहिले बोलूया दीप अमावस्येविषयी. आषाढ महिन्याची जी अमावस्या असते तिला म्हणतात दीप अमावस्या. का? तर घरोघरी दीपपूजन केलं जातं. तर हे दीपपूजन नेमकं करायचं कधी? आपल्याला माहिती आहे की अमावस्येचा एक विशिष्ट काळ असतो. ओके, अमावस्येचा एक विशिष्ट काळ असतो. काही लोक हे पूजन संध्याकाळी करतात, म्हणजे ज्या वेळेला आपण 6:30 7च्या दरम्यान जेव्हा देवासमोर दिवा लावतो त्यावेळेला दीपपूजन करतात. काही लोक हे दीपपूजन आपल्या नित्यनियमाची जी सकाळी पूजा करतात त्यावेळेला पण हे दीपपूजन करतात. बरं, तर ह्या वर्षीची जी अमावस्या आहे ती सुरू होते शनिवारी 3 तारखेला 3 वाजून 50 मिनिटांनी, म्हणजे दुपारी 3:50 ह्या टायमाला ती सुरू होते आणि संपते संडे रविवारी दुपारी 4:42ला. मग करायचं आहे काय, जी लोक हे दीपपूजन संध्याकाळी करतात त्यांनी शनिवारी करायचं आहे, म्हणजे 3 ऑगस्टला करायचं आहे. आणि जी लोक दीपपूजन सकाळच्या पूजेबरोबर करतात त्यांनी रविवारी करायचं आहे. रविवारी ज्या वेळेला तुम्ही आपली पूजा करता त्यावेळेला दीपपूजन करायचं आहे. हे दोन्हीही पर्याय योग्य आहेत. संध्याकाळी केलेलं चांगलं का सकाळी केलेलं चांगलं असं काही नाही, दोन्हीही इक्वली चांगले आहेत, इक्वली पुण्य देणारे आहेत. दीपपूजन का करायचं, त्याचं महत्त्व काय, त्याविषयी मी एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. दीपपूजनाची कथा पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य बघा. तर मला वाटतं ज्या लोकांना जाणून घ्यायचं होतं की दीपपूजन नेमकं कधी करावं त्यांना उत्तर मिळाले. बरं, आता वळूया गटारी साजरी करणाऱ्या लोकांकडे. प्रश्न विचारलेले, गटारी अमावस्या कधी करायची? इथे मी एक महत्त्वाचं स्टेटमेंट करू इच्छिते. ॲक्च्युली आपल्या शास्त्रात गटारी अमावस्या हा प्रकार कुठेही नाही आहे. होय, गटारी अमावस्या अशी अमावस्या कुठलीही नसते. हा फक्त लोकांनी नॉनव्हेज खाण्यासाठी शोधून काढलेला पर्याय आहे. श्रावण महिना सुरू होणार असतो, बऱ्याच जण ते पाळतात म्हणजे व्हेज जेवतात, नॉनव्हेज सोडतात. तर श्रावण सुरू व्हायच्या जस्ट आधी आता पुढे 30 दिवस व्हेज जेवायचं आहे, चला भरपूर नॉनव्हेज खाऊन घेऊया, ह्यासाठी फक्त शोधून काढलेला तो एक पर्याय आहे. पण गटारी अमावास्या हा प्रकार कुठेही नाही आहे. तुम्हाला साजरी करायची आहे, तुम्ही साजरी करू शकता, पण ॲक्च्युली आषाढ अमावास्या हा दीपपूजनेचाच दिवस आहे आणि तो शक्य असल्यास दीपपूजन म्हणूनच साजरी करावा. तर मला वाटतं सगळ्यांना या आषाढ अमावास्याविषयी उत्तर मिळालं असेल, ह्याचा खुलासा झालाच असेल. तर ह्याच्या व्यतिरिक्तही जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता, उत्तर नक्की दिलं जाईल. तर अशाच छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा आणि आमचे हे जे व्हिडिओ आहे ते इतरांना पण शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.